या चर्चेदरम्यान काही विषय आपण मांडले ज्यामध्ये तुम्ही सांगितले की आम्हाला आदिवासी समाजाच्या सात टक्के आरक्षणात वाटेकरी व्हायचे नाही तर आम्हाला एन टी बीचे जे तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे तेच एस टी बीमधून स्वतंत्र द्यावे हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा आदिवासीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरवर असलेले धनगर किंवा धनगड म्हणजेच महाराष्ट्रातील धनगड आहे ज्याला मान्यता द्यावी तिसरा मुद्दा धनगर समाजाकरिता सुरू केलेल्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्यात व इतर अनुषंगिक मुद्दे आपण मांडले या संदर्भाने मी आपल्याला आपल्याला निर्दर्शनास आणून देऊ इच्छितो की टीचे आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्य सरकारला रा नसून केवळ मान्य राष्ट्रपतींना आहे हे आपण जाणतात पण तो देण्याकरता सर्वोच्च न्यायालयाने व संविधानाने एक प्रक्रिया प्रक्रिया सांगितलेली आहे ती पूर्ण करावी लागते त्यापूर्वीही आपण सी आय एस एसच्या माध्यमातून प्रयत्न केला होता परंतु तो अर्धवट रिपोर्टमुळे तो पूर्ण होऊ शकला नाही त्यामुळे तो पूर्ण करायच्या दृष्टीने दृष्टीने सुट्टी पूर्तता करण्यासाठी याबाबत चर्चा करून कारवाई करावी लागेल तसेच आदिवासीची सूचीतील एंट्री छत्तीस राज्य सरकारने स्पष्ट भूमिका शपथपत्राद्वारे माननीय उर्जाऱ्यात मांडावी मांडली आहे त्याची त्याही विषयात मान्य उच्च न्यायालयाच्या भूमिकेनंतर कायदेशीर मार्ग काढणे गरजेचे आहे एकोणीस या प्रश्नामध्ये संविधानिक आणि कायदेशीर बाबी समाविष्ट आहेत संविधानाने ओ <coughs> बी सी एस ई बी सी व्ही जी किंवा एन टी किंवा आरक्षणाने देण्याचे -E, अधिकार राज्य सरकारकडे दिले आहे पण एस टी आरक्षणे माने राष्ट्रपती यांच्यात कार्यक्षेत असल्याने याबाबत सविस्तर चर्चा करून आपल्याला कार्यपद्धती ठरावी लागेल आणि त्याप्रमाणे कार्यवाही करावी लागेल मी आपणास अस्वस्थ करतो की धन आरक्षणाच्या प्रश्नावर राज्य सरकारने नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली आहे व संविधानाच्या चकुटीत बसून यावर कारवाई करण्याकरता करता अवश्य ते प्रयत्न राज्य सरकार करेल या संदर्भाने मी आपणास निमंत्रित करतो की पुढील सात दिवसात या संदर्भात आपल्या आपल्या समवेत उच्चधिकार समितीची बैठक मी स्वतः येऊन या बैठकीत या संदर्भातील कारवाईची रूपरेषा स्वतः त्या संदर्भातला नेमका करावजी हेही चर्चेअंती आपल्याला ठरव ठरवता येईल म्हणून मी आपणास निवेदन करतो की आपला उपोषण परत घ्यावे व चर्चेचे निमंत्रण स्वीकारावे आपला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्राचे हे हे माननीय माननीय मुख्यमंत्री मोदयाने हा ड्रॉप पाठवलेला तो माननीय दीपक भाऊच्या मान्यतेसाठी दी पाठवलेला आहे मी माननीय नारायण साहेब दादा भाऊसाहेब घोगे आणि सर्व हा ड्रॉप माननीय मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं माननीय आपले संकट मोर्चा गिरीश महाजन साहेब आणि आमच्या भगिनी पंकजा यांच्या माध्यमातून आम्ही गिरीश या ठिकाणी दीपक भाऊ हा ड्रॉप सोपवतो तो ड्रॉप काही दुरुस्ती असेल यामध्ये काही सांगायचं असेल तर निश्चितपणे आम्हाला तातडीनं कळवावं आम्ही त्यामध्ये दुरुस्त्या करून पुन्हा मुख्यमंत्र्यांना पाठवू मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन टाकू सकाळी तुम्हाला सहीचा ड्रॉप लिहून दे बरोबर आहे मित्रांनो दुरुस्त्या ज्या असतील त्या दुरुस्त्या ज्या असतील त्या करून आम्हाला द्या